नमस्कार मंडळी, Jayshri Sangeet Sadhna YouTube चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्याकरिता चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. धन्यवाद.
पैसा पाणी मला नको रे काही, पैसा पाणी मला नको रे काही, एकच मागणा देवाला. सुखी ठेव माझ्या भावाला देवा, सुखी ठेव माझ्या भावाला, सुखी ठेव माझ्या भावाला देवा, सुखी ठेव माझ्या भावाला. पैसा पाणी मला नको रे काही, एकच मागणा देवाला. सुखी ठेव माझ्या भावाला देवा, सुखी ठेव माझ्या भावाला, सुखी ठेव माझ्या भावाला देवा, सुखी ठेव माझ्या भावाला. वैभव त्याला सारला भाव, संसारी त्याच्या सुख नांदाव. वैभव त्याला सारला भाव, संसारी त्याच्या सुख नांदाव. होडीत त्यानं असं जगाव, आयुष्य त्याला माझ लागाव. काळजीन जीवा कासावीसा, दूर आहे मी माझ्या गावाला. काळजीने जीवा कासावीसा, दूर आहे मी माझ्या गावाला. सुखी ठेव माझ्या भावाला देवा, सुखी ठेव माझ्या भावाला, सुखी ठेव माझ्या भावाला देवा, सुखी ठेव माझ्या भावाला. बहीण त्याची मी भोळी भाबडी, इच्छा मनाची असे रे वेडी. बहीण त्याची मी भोळी भाबडी, इच्छा मनाची असे रे वेडी. जपावी त्यानं नात्याची गोडी, नको मला ती चोळी बांगडी. सोन्याची सकाळ फुलवी दारी, हिचा सहाय माझ्या जीवाला. सोन्याची सकाळ फुलवी दारी, हिचा सहाय माझ्या जीवाला. सुखी ठेवा माझ्या भावाला देवा, सुखी ठेवा माझ्या भावाला, सुखी ठेवा माझ्या भावाला देवा, सुखी ठेवा माझ्या भावाला. पैसा पाणी मला नको रे काही, एकच मागणा देवाला. पैसा पाणी मला नको रे काही, एकच मागणा देवाला. सुखी ठेव माझ्या भावाला देवा, सुखी ठेव माझ्या भावाला, सुखी ठेव माझ्या भावाला देवा, सुखी ठेव माझ्या भावाला, सुखी ठेव माझ्या भावाला देवा, सुखी ठेव माझ्या भावाला.